संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील देवगड वस्तीवरील संपत शिंदे हे शेतकरी उदरनिर्वाहासाठी शेळी पालनाचा व्यवसाय करतात. त्यांच्या शेडमधून शुक्रवारी पहाटे तीन वाजता शेडचं कुलूप तोडून अज्ञात लोकांनी अठरा शेळ्या व बोकडे चोरून नेल्याची घटना घडली आहे. संप संपत शिंदे यांना शेळ्यांचा आवाज आल्यानंतर ते बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर त्यांना दहा ते पंधरा लोकांची टोळी शेडमधून शेळ्या बोकड घेऊन ते पिकअप गाडीमध्ये टाकत असल्याचं निदर्शनास आलं. ते पाहून चोरांना त्यांनी हटकताच चोरांनी वेगानं पिकअप गाडी तेथून हलवली. यावेळी बरोबर असलेले बाकीचे मोटरसायकलस्वार पसार झाले. शिंदे एकटेच असल्यामुळे त्यांना आरडाओरडा देखील करता आला नाही. त्याचबरोबर वस्तीजवळ लोकवस्ती नसल्यामुळे याचा गैरफायदा घेत चोरट्यांनी हा मोठा डल्ला मारलाय. याबाबत शिंदेंनी घुलेवाडी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली असून एकूण अठरा शेळ्या बोकडे हे एकूण दीड लाखाच्या आसपास किमतीचे असल्याचं त्यांनी सांगितलंय. अशा घटना तालुक्यातील चंदनपुरी, सावरगाव, खांडगाव येथे घडत असल्याचंही यावेळी शेतकऱ्यांनी सांगितलंय. यामुळे या चोरांचा बंदोबस्त करावा व त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांमधून होत आहे. प्रतिनिधी अर्जुन आरगडे, संगमनेर.
हां,
शनिवारी सकाळी.
शनिवारी सकाळी.
हं. पहाटे
मोठ्याने सांगा.
पहाटे पहाटे घडली सकाळी शनिवारी अं, पावणे तीनच्या दरम्यान.
आवाज येईना.
पावणे तीन ते चारच्या दरम्यानमध्ये ही घटना घडली. बकरी चोरी गेली.
किती बकरं गेले?
सोळा, अं, साडे चौदा गेली. बारा ते बा बोकडे बरेच आहे, पण त्याच्यानंतर अं, चांगली चांगली बोकडे काढून नेली.
हां, बोकडे किती होते त्याच्यामध्ये? अच्छा.
दोन पाठी गेले.
किती महिन्याची साधारणपणे होते?
आठ महिन्याच्या पुढचे बोकडे होते.
आठ महिन्याच्या पुढचे होते का?
हां. काही आणि धरले तिन्ही इकडे.
हां.
आणि मग ते गाडीमध्ये आवाज आला मला बकराचा.
हां.
ही सारी बकरी आहे ना, सारी सायरा वायरा इकडे बाहेर आली ना, हे दरवाजा पडला मग.
हां. हां. हां.
मग पाहत होतो पुढं बकरं दिसली आणि तिथं गाडी चालूच होती.
हं. हं.
म्हणजे पिकअपसारखी गाडी होती, चालूच होती.
हं.
त्या अंधारात दिसली नाही मला नंबर काय.
हं.
आणि तिकडे गाडी पळत गेली, त्यांनी एक ते फार पन्नास स्पीड पकडलं, हायस्कूलच्या पुढून निघून गेली.
हां का? म्हणजे ज्यावेळेस बकरं नेताना इथं आवाज आला होता तुम्हाला, तुम्ही किती वाजता उठले तेव्हा?
हां, मग पावणे तीनच्या दरम्यान ना.
पावणे तीनच्या दरम्यान तर उठले.
हां, पावणे तीनच्या पुढं. त्यावेळेस लगेच टाईम काय पाहता गडबडीत माणूस, नंतर टाईम पाहिलं. मग ही बकरं सारी सारी वाऱ्या झाली, ती गाडी गेली.
हं.
मग हे परत शेडमध्ये घालता, इकडं तिकडं पांगली करून घालता.
हं.
मग इकडे गेलो सुरत भावाच्या इकडं.
हां.
मग फोन बिन फिरवले इकडं पाऊस नितीन पाऊस बाकीचे मित्र कंपनी.
हं.
काय मग ते अं, झोपेत असल्यामुळं कोणी येणार ना.
हं, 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 हं. आणि मग अ, हे- या संदर्भात कुठे का तक्रार केली का तुम्ही?
हो, पोलीस स्टेशनला लागलं.
बरं बरं. पोलीस स्टेशनवाले आलेत का इथे?
हो, येऊन गेले.
येऊन गेलेत का? बरं, काही सी सी टी व्ही वगैरे तुम्ही बघितलं का कुठं काही?
साहेब, सी सी टी व्ही बघितलं ना, गावामध्ये ग्रामपंचायती.
हां हां.
पण ते आता ते दुसऱ्या मुलांकडे मोबाईल वगैरे आहे ना, त्यांच्याकडे फुटेज बिटेज काढून घेतलं.
हं.
चौकशी.
साधारणपणे किती रुपयाचे नुकसान झा- तुमची झाली असं होतं?
आता काय साधारणपणे आता बकऱ्याची काय किंमत आहे? दहा हजार, पंधरा हजार, जसे बकरं असेल तसं.
हं, हं. कमीत कमी दोन अडीच लाखाचे नुकसान आहे बरं असेल.
हा, हे एक दीड लाख नुकसान झालं.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.